आपण पाहत आहात जनसंवाद लाइव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका. जत शहराचा सर्वांगीण विकासासाठी व जत शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी महाविकास आघाडी सक्षम- माजी आमदार विक्रमसिंह सावंत. जत नगर परिषद निवडणूक प्रचाराचा शुभारंभ. जत नगर परिषद निवडणुकीत जत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व जत शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी महाविकास आघाडीने सक्षम असे उमेदवार उभे केले असून आपण या उमेदवारांनाच निवडून द्यावे, असे आवाहन राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केले. आज महाविकास आघाडीतील रासप, DPI व राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या जत नगर परिषदेसाठी उभ्या असलेल्या उमेदवारांचा प्रचाराचा प्रारंभ जत नगरीचे जागृत दैवत अवलिया सुफी संत चिनगीबाबा दर्गा येथून करण्यात आले. जतचे माजी आमदार श्री विक्रमसिंह सावंत व जत नगर परिषद नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांच्या हस्ते चिनगीबाबा यांच्या झेंड्यास हार घालून व श्रीफळ वाढवून करण्यात आले. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, माजी पंचायत समिती सभापती बाबासाहेब कोडक आदींनीही श्रीफळ वाढवले. यावेळी बोलताना महाविकास आघाडीचे नेते माजी आमदार विक्रमसिंह सावंत म्हणाले की आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून जत नगर परिषदेसाठी नगराध्यक्षासह सर्वच प्रभागातून सक्षम असे उमेदवार उभे केले आहेत. जनसंवाद लाईव्ह न्यूजसाठी जत तालुका प्रतिनिधी प्रमोद मिटकरी, जत.
परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून जत शहरात नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आज या ठिकाणी सगळे एक सक्षम पॅनल, त्याचबरोबर नगराध्यक्षासाठी सुजय उर्फ नाना शिंदे यांना, त्याचबरोबर 1 ते 11 वॉर्डमध्ये आज या ठिकाणी सगळ्याच आमच्या महिला उमेदवार, त्याचबरोबर पुरुष उमेदवार, एक सक्षम पॅनल या निमित्तानं दिलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं या शहरातल्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून, काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून, महाविकास आघाडीवर विश्वास ठेवून आज निश्चितपणानं येणाऱ्या काळात जत तालुक्यात, जत शहरातली जनता ह्या सक्षम उमेदवारांना या ठिकाणी निवडून देतील. आणि आज चिनगी बाबाच्या आशीर्वादानं या पॅनलचा या ठिकाणी प्रचार शुभारंभ आम्ही या निमित्तानं करतोय. मला विश्वास आहे की या सक्षम पॅनलच्या माध्यमातून या जत शहराचा येणाऱ्या काळात चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, असा या निमित्तानं मला सार्थ विश्वास आहे. काँग्रेस पक्षाचा!
विक्रम दादा, तुम आगे बढ़ो! विक्रम दादा, तुम आगे बढ़ो!
इथे उपस्थित जतचे माजी आमदार माननीय विक्रमदादा सावंत असतील आणि अशोक शिंदे काका यांचा वारसा सक्षमपणे चालवणारे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आपल्या नगर परिषदेला लाभले, अर्थात आपले सुजय नाना शिंदे एक सक्षम उमेदवार आपल्या नगर परिषदेला लाभलेले आहेत. त्या सगळ्यांना पाठिंबा देणं एक भारतीय म्हणून आणि शिवरायांचा एक मावळा म्हणून आपलं कर्तव्य आहे. मला सांगा, तुम्ही सर्वजण शिवरायांचे मावळे आहात की नाही?
हो.
असाल तर तुम्ही सगळेजण शिवाजी महाराजांचा जेव्हा पुतळा पडला तेव्हा सर्वजण आपण कोठे होतो? वेळ गेलीये, परंतु सर्वांनी समजलं पाहिजे शिवरायांचा मावळा म्हणून आणि एक भारतीय म्हणून तो बदला घेण्याची सध्या वेळ आलेली आहे. तो बदला आपण या निवडणुकीच्या माध्यमातून घेऊ शकतो. तो बदला घेण्यासाठी सर्वांनी काँग्रेस पक्षाला निवडून येणं गरजेचं आहे. आता 2-3 दिवसापूर्वी घडलेली घटना आहे मित्र हो, 3.5 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झालाय. काय वय होतं तिचं? कुठं झोपलंय की काय हे सरकार? आज या महाराष्ट्रात, शिवरायांच्या महाराष्ट्रात एक स्त्री सेफ नाहीये, एक महिला साध्या तिच्या अंगणात सुरक्षित नाहीये, शेतकरी सुरक्षित नाहीये. वर्षभरात, ह्या मागील वर्षभरात गुगलवर जाऊन आकडा सर्च करा की शेतकरी आत्महत्या किती झाल्यात. या महाराष्ट्रात एक भारतीय सेफ नाहीये, एक शेतकरी सेफ नाहीये, एक स्त्री सेफ नाहीये. तर याला कारणीभूत म्हणजे एक पक्ष असू शकत नाही, कारण एक पक्ष एका माणसाचा नसतो, एका कार्यकर्त्याचा नसतो. तर माझं वैयक्तिक मत आहे, पक्ष हा विचारांनी बनलेला असतो आणि काँग्रेस पक्षाचा विचार आपण सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे. तो काँग्रेस पक्षाचा विचार आज आपले विक्रमदादा पुढे नेत आहेत, सुजयदादा शिंदे पुढे नेत आहेत आणि या काँग्रेसचा कार्यकर्ता आज जेव्हा भारतीय म्हणून जागा झालेला दिसतो तेव्हा आपण सर्वांना मला अभिमान वाटतो की तुम्ही सर्वजण काँग्रेस पक्षासोबत उभे आहात, कारण तुम्हाला काँग्रेसचा विचार माहितीये, आपल्या सर्वांना माहितीये. मला कुणाचंही वैयक्तिक मत दुखवायचं नाहीये, परंतु ज्या भाजपच्या ज्या संलग्न संघटना आहेत त्यांचं मत असं असतं की आम्ही हिंदू म्हणून पुढे गेलो पाहिजे, परंतु काँग्रेस.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.